जनाक्रोश मोर्चा बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ आणि परभणी इथल्या स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सांगलीमध्ये गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी धडाडणार बहुजन समाजाचा जनाक्रोश मोर्चा प्रमुख उपस्थिती स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांचं सर्व कुटुंबीय मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील बीड खासदार बजरंग सोनवणे आमदार सुरेश अण्णा धस आमदार संदीप क्षीरसागर दीपकदादा केदार तसंच सांगली जिल्ह्यामधील सर्वच लोकप्रतिनिधी आणि सर्व बहुजन समाज बंधू भगिनी युवक युवती यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जनआक्रोश मोर्चा होणार आहे हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावा मस्सा जो बीड जिल्हा इथं घडलेलं जे सरपंच हत्या करणार आहे त्याच्याकडं राज्य सरकारचा जाणीवपूर्वक कानाडोळा होतो आहे दिरंगाई होते, दिरं होते। आणि पुरोगामी आणि क्रांतीभूमी असलेला सांगली जिल्हा आता गप्प बसणार नाही म्हणून तेवीस जानेवारी रोजी आम्ही सांगलीमध्ये आक्रोश मोर्चाचं नियोजन करतो आहे या मोर्चासाठी संपूर्ण देशमुख कुटुंबीय आमदार दस बजरंग बाप्पा सोनावणे संदीप क्षीरसागर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व पुरोगामी समविचारी पक्ष संघटना ह्या दोन कारणांसाठी म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी असू देत किंवा सरपंच संतोष देशमुख असू देत यांच्या हत्येचा जाव विचारण्यासाठी आक्रोश मोर्चा काढत आहोत सर्वांनी यावं धन्यवाद